नमस्कार, मी वंदना भक्ती वंदना या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. तर आज आपण नवरात्रीमध्ये 9 शुभ रंग कोणते आहे ते आपण आज पाहणार आहोत. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आज पाहूया आपण नवरात्रीचे 9 रंग कोणते आहेत. तर 3 ऑक्टोबर 2024 रोजी आपली नवरात्र सुरुवात होणार आहे नवरात्रीला. तर 3 ऑक्टोबर 2024 रोजीची पहिली माळ, पहिल्या दिवशी रंग आहे पिवळा. 4 ऑक्टोबर 2024 रोजी दुसरी माळ, दुसऱ्या दिवशी रंग आहे हिरवा. 5 ऑक्टोबर 2024 रोजी तिसरी माळ, तिसऱ्या दिवशी रंग आहे राखाडी. 6 ऑक्टोबर 2024 रोजी चौथी माळ, चौथ्या दिवशी रंग आहे नारंगी. 7 ऑक्टोबर 2024 रोजी पाचवी माळ, पाचव्या दिवशी रंग आहे पांढरा. 8 ऑक्टोबर 2024 रोजी सहावी माळ, सहाव्या दिवशी रंग आहे लाल. 9 ऑक्टोबर 2024 रोजी सातवी माळ, सातव्या दिवशीचा रंग आहे निळा. 10 ऑक्टोबर 2024 रोजी आठवी माळ आणि आठव्या माळीच्या दिवशीचा रंग आहे गुलाबी. 11 ऑक्टोबर 2024 रोजी नववी माळ आणि नवव्या माळीच्या दिवशीचा रंग आहे जांभळा. तुम्हाला जर ही माहिती चांगली वाटत असेल तर नक्की लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्याला एक भजनही म्हणायचं आहे, तर ते भजन तुम्ही नक्की ऐका. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. तुझा उपवास धरीन मी 9 दिवसाचा, दिवा खंड लावीन मी तुझ्या गनामाचा. तुझा उपवास धरीन मी 9 दिवसाचा, दिवा खंड लावीन मी तुझ्या गनावाचा. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात.
आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. तुझी पूजा मी करीन, हार फुलांनी सजवीन. तुझी पूजा मी करीन, हार फुलांनी सजवीन. 9 दिवसाच्या ग माळा भावभक्तीन वाहीन. 9 दिवसाच्या माळा भावभक्तीन वाहीन. सेवा घडो मला नाम तुझे देवदनात. सेवा घडो मला नाम तुझे देवदनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. तुझी ओटी मी भरीन, खण नारळ तांदळान. तुझी ओटी मी भरीन, खण नारळ तांदळान. तुझी आरती गाईन, गजर करीन आनंदान. तुझी आरती गाईन, गजर करीन आनंदान. दे अखंड सौभाग्य मला, पडते तुझ्या मी चरणात. दे अखंड सौभाग्य मला, पडते तुझ्या मी चरणात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य.